सो हाय गाईज, मी Vickey Kavinkar. तर पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर खूप दिवस झाले यूट्यूबला व्हिडिओ टाकत नव्हतो मी, त्याचं कारण म्हणजे माझं यूट्यूबचं अकाउंट बंद झालं होतं. तर पुन्हा मी नव्याने सुरुवात करतोय, तर तुमचा सपोर्ट असाच राहू दे. आणि आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आज म्हसळा गावाची यात्रा आहे. सो आमच्या गावातली काठी तिकडे जाणार आहे. तर तुम्ही नक्की बघा व्हिडिओ पूर्ण आणि सपोर्ट करा गाईज. तर चला पुढे जाऊया आपण.
तर मित्र काय म्हणतोय भैरोबाला?
काठीन गोंगड घेऊन द्या की र मला बी जत्रेला येऊन द्या की. काठीन गोंगड घेऊन द्या की र मला बी जत्रेला येऊन द्या की.
काठीन घोंगड घेऊन द्या की र मला बी जत्रेला येऊन द्या की. काठीन घोंगड घेऊन द्या की र मला बी जत्रेला येऊन द्या की.
दिस आला या माथ्यावर, बघ दुपार झाली या भर. त्या गोठी माळ्यावर कुंदी सोडून नांगर, टाकी वैरण बैला मोर, घेती इसावा घटका भर. त्याची अस्तुरी सुंदर आली घेऊन भाकर. पाय भासत्यात ती चरचर, बाई चालती या झरझर. आर कांदान भाकरी खाऊ द्या हो, आर कांदान भाकरी खाऊन द्या की र मला बी जत्रेला येऊन द्या की.
तर फायनली काठी पूर्ण तयार झालेली आहे. तर आपण इथे व्हिडिओ स्टॉप करणार आहोत आणि पुढील व्हिडिओ संध्याकाळी परत चालू करणार आहोत. तर आतासाठी मित्रांनो bye bye. So guys finally video चालू करतोय मी. तर आपण आता चाललोय काठीवर म्हसल्यामध्ये. तर पुढचा प्रवास बघूया आपण कसा असतो, तुम्ही पण जॉईन राहा. चला पुढे जाऊया.
आता गुर पाण्यावर नेऊन द्या की र मला बी जत्रेला येऊन द्या की.
काठीन घोंगड घेऊन द्या की र मला बी जत्रेला येऊन द्या की. काठीन घोंगड घेऊन द्या की.
जाणारी दुर्गावाडी गावाची मानाची काठी दुर्गावाडी गावातून प्रस्थान होऊन ती आता गोंदलवणे पूल, गोंदलवणेच्या पुलावरती पोचलेली आहे. अशी ही मानाची काठी थोड्याच वेळात म्हसळे धावरदेव मंदिराकडे जाणार आहे.
मालकीन करी कुरकुर, पायामंदी नाही खेटूर, चिंदी फाटती या टूर टूर. आर दुपार टळून जाऊन द्या, आर दुपार टाळून जाऊन द्या की र मला बी जत्रेला येऊन द्या की.
काठीन घोंगड घेऊन द्या की र मला बी जत्रेला येऊन द्या की. काठीन घोंगड घेऊन द्या की र मला बी जत्रेला येऊन द्या.
सदी सोनाराचा शिरीधर, मधुबानाचा मुरलीधर, चोकूचा बाराचा चंदर, वरल्या आळीचा जालंधर, घरा शेजारी आपली घर, बालपणातलं मैतर. अरे तुमच्यात सामील होऊन द्या, आता तुमच्यात सामील होऊन द्या की र, मला बी जत्रेला येऊन द्या की. काठीन गोंगड घेऊन द्या की र, मला बी जत्रेला येऊन द्या की. काठीन गोंगड घेऊन द्या की र, मला बी जत्रेला येऊन द्या की.
काठीन घोंगड घेऊन द्या की र, मला बी जत्रेला येऊन द्या की. काठीन घोंगड घेऊन द्या की र, मला बी जत्रेला येऊन द्या की.
तर गाईज आता वाजले तीन. तर मसल्या मसल्याची जत्रा आता संपलेली आहे. सो आता आपण काठी काढल्याच्या नंतरच घरी जाणार आहोत. तर पुढे जाऊयात आपण.
मी लोकाचा हायचा कर, जीव दमरून होतोय चुर, धनी माझा लई मगरूर, मालकी न करी कुरकुर, पायामंदी नाही खेटूर, चिंदी फाटती या टूर टूर. आर दुपार टळून जाऊन द्या, आर दुपार टाळून जाऊन द्या की र, मला बी जत्रेला येऊन द्या की.
तर अशा प्रकारे आम्ही चाललो का घरी. जत्रा संपलेली आहे, घरी चाललो आता. तर गाईज काठी कधीच जत्रेवरून गावी आलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर लाईट गेली होती, त्याच्यामुळे माझ्या फोनला चार्ज नव्हता, म्हणून व्हिडिओ टाकू शकलो नाही मी पुढे. तर गाईज आता आपण व्हिडिओ इथे स्टॉप करणार आहोत. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईन मी. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. So let's go guys.